तर चला आज आपण मस्त खुसखुशीत अशा गव्हाच्या पिठाच्या कापण्या बनवूयात. साहित्य बघा, इथे आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. या छोट्या वाटीने दोन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. यामध्ये अर्धी वाटी किंवा अर्धी वाटीला थोडंसं कमी असं बेसन पीठ घालायचं आहे. अगदी एक चिमूट मीठ घालायचं, गोडाचा पदार्थ असल्यामुळे जास्त नाही टाकायचं. आता यामध्येच आपण सुंठ पावडर देखील टाकणार आहोत, एक चम्मच छोट्या चम्मचने. आता हे साईडला ठेवू. आपल्याला गुळाचं पाणी बनवून घ्यायचं आहे, तर ते करायला घेणार आहोत. इथे तीन वाटी पिठासाठी म्हणजे बेसन पीठ धरून आपलं अडीच ते पावणे तीन वाटी एवढं पीठ झालेलं आहे. त्यासाठी एक वाटी गूळ घेतला आहे, असा बारीक चिरून घ्यायचा. त्यामध्ये पाऊण वाटी पाणी टाकायचं आणि हे उकळून घ्यायचं आहे. फक्त गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा, पाण्यामध्ये पाक करायचा नाही. तर पाणी छान उकळलं आहे, आपण गॅस बंद करून घेणार आहोत, कारण की गूळ बघा छान पूर्ण विरघळलेला आहे या पाण्यामध्ये. आता हे पाणी थोडंसं कोमट करून घेऊ आपण. त्यापूर्वी यामध्ये थोडीशी सोपसुद्धा टाकायची आहे, जाडसर अशी वाटून टाकते. सोपची पावडर असेल तर ती देखील तुम्ही टाकू शकता. आता ही जाडसर कुटलेली सोपसुद्धा या पिठामध्ये टाकून घेऊ. मिक्स करून घ्यायचं आणि या पिठावरती आपण दोन चम्मच एवढं कडकडीत असं तेलाचं मोहन टाकणार आहोत.
आता हे आधी आपण चम्मचने छान मिक्स करून घेऊ आणि नंतर गुळाच्या पाण्यानं पीठ मळून घेणार आहोत. सुरुवातीला चम्मचनंच मिक्स करा, तेल खूप गरम असल्यामुळे हाताला चटके लागू शकतात. आणि हे जे कडकडीत तेलाचं मोहन टाकलं आहे आपण ते सर्व पिठाला चोळून असं लावून घ्यायचं, म्हणजे ज्या कापण्या बनवणार आहोत आपण त्या अगदी कुरकुरीत खुसखुशीत होतात. आता हाताने छान चोळून घेते असं. अशा पद्धतीने बघा मूठ तयार होत आहे. आता हे पाणी बघूया आपण थंड झालं का ते. नाही, अजून पाच मिनटं आपल्याला हे पाणी थंड करून घ्यावं लागेल, अजून गरम आहे. पाणी थंड होते तोवरती आपण तेल तापवायला ठेवू. तेलसुद्धा गरम करून घेणार आहोत आपण. तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे आणि पाणी पण थंड करून घेतलं आहे. आता हे पीठ आपण या पाण्याने मळून घेणार आहोत. पीठ जास्त घट्ट नाही मळायचं किंवा खूप असं पातळसुद्धा नाही मळायचं, थोडंसं आपण पुरीला जसं भिजवून घेतो ना पीठ त्या पद्धतीने भिजवायचं आहे. आणि यामध्ये आपण बेसन पीठ टाकल्यामुळे मस्त ह्या कापण्या खुसखुशीत व्हायला मदत होते बघा. तर नक्की टाका बेसन पीठ. आता हे पीठ मी हाताने छान एकजीव करून घेते, याचा गोळा तयार करून घेते. पाणी एकदम न टाकता थोडं थोडं करून टाका.
तर आपण हे पीठ छान असं मळून तयार केलं आहे. आता हे थोडा वेळ अगदी झाकून ठेवू आपण पाच ते दहा मिनिटासाठी. दहा मिनिटं झाली आहेत, आपण पीठ लाटायला घेऊ. आणि तुम्ही पाहू शकता पाऊण वाटीमधलं थोडंसं पाणी, अगदी एक दोन चम्मच एवढं पाणी उरलं आहे. तर एक दोन चम्मच कमी जास्त पाणी होऊ शकतं, म्हणजे लागू शकतं. आता आपण याची एक छान अशी पातळशी पोळी लाटून घ्यायची. ते यामधलं मी अर्ध पीठ घेते, त्याचा असा गोळा तयार करून घ्यायचा किंवा उंडा तयार करून घ्यायचा आणि लाटून घ्यायचा आहे. आता पोळी लाटता वेळेस सुद्धा आपल्याला खूप अशी जाड नाही लाटायची आणि अगदीच पातळ सुद्धा नाही लाटायची. आता थोडीशी पोळी लाटल्याच्या नंतर यावरती आपण थोडीशी खसखस अशी भुरभुरून घ्यायची. कापण्या दिसायलाही छान दिसतात आणि खायला सुद्धा मस्त लागतात. आता दुसऱ्या साईडने सुद्धा खसखस टाकून घ्यायची आहे. ही कच्चीच आहे बघा, आपण भाजून वगैरे काही घ्यायची गरज नाही. तर आता हे छान असं, तर आपण ही मस्त अशी पोळी लाटून घेतली आहे. आणि पोळी लाटता वेळेस ना आपल्याला काही लावायची गरज नाही, तेल तूप कोरडं पीठ काहीही गरज नाही लावायची. तर इथे पहा अशा म्हणजे एवढी जाड किंवा पातळ पोळी लाटून घेतली आहे. आता याच्या आपण कापण्या कट करणार आहोत. थोडंसं असं तिरकं कट करायचं म्हणजे कापण्या दिसल्या पाहिजे.
तर हे पहा, अशा आपण ह्या कापण्या बनवून घेणार आहोत. तर आता मी थोड्याच बनवत आहे म्हणून मी ह्या सर्व आधी बनवून घेते. तुम्ही जास्त बनवत असाल तर अर्ध्या बनवायच्या, म्हणजे अर्ध्या पिठाच्या बनवायच्या आहेत आणि नंतर पुन्हा तळून घ्यायच्या आणि पुन्हा अर्ध्या पिठाच्या बनवायच्या आहेत. मी इथे आधी ह्या सर्व बनवून घेते आणि नंतर मग तळून दाखवते. तेलसुद्धा गरम झालेलं आहे आणि कापण्यासुद्धा मी बनवून घेतल्या आहे. तर तेल गरम झालं की नाही बघा, एक आपण चेक करूया. थोडासा पिठाचा बघा, थोडासा तुकडा टाकला की तो छान असा पटकन वरती आला आहे. आपण आता कापण्या टाकूयात. सुरुवातीला फुल गॅसवरती तळायच्या आहेत एक दोन मिनटं आणि नंतर गॅस मध्यम करून खमंग अशा खरपूस तळून घ्यायच्या आहेत ह्या कापण्या. जेवढ्या मावतील तेलामध्ये तेवढ्याच टाका, खूप अशा एका वेळेला जास्त टाकू नका. तळण्यासाठी मी लोखंडाची कढई घेतली आहे बघा. मस्त असा कलर येऊ द्यायचा, सोनेरी रंग येऊ द्यायचा आणि मग काढून घ्यायच्या. तर आता ह्या तळून तयार झाल्या आहेत, आपण ह्या काढून घेऊ. यामधलं तेल संपूर्ण निथळून घ्यायचं आहे. किती छान असा कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता मस्त. आणि त्या आपण ताटामध्ये काढून घेऊ. आता ह्या राहिलेल्या बाकीच्या सुद्धा तळून घेऊ. मस्त लागतात, शिवाय पौष्टिक सुद्धा आहेत. तर करून बघा आणि कशा झाल्या कमेंट करायला देखील विसरू नका.
माझा रेसिपीचा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअरसुद्धा करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. आता हे संपूर्ण आपण अशाच तळून घेणार आहोत. आता ह्या सुद्धा तळून तयार झाल्या आहेत बघा, आपण काढून घेऊ. खूप जास्त पण नाही तळायच्या, अगदी सोनेरी रंग आला की काढून घ्यायच्या आहेत. तर आपल्या ह्या खुसखुशीत कुरकुरीत अशा पौष्टिक कापण्या तयार झाल्या आहेत. नक्की सांगा कशा झाल्या ते. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरही करा. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट होणाऱ्या रेसिपीसह. तर इथे बघा थंड झाल्यावर मस्त अशा ह्या अगदी कुरकुरीत होतात आणि खायला तेवढ्या छान लागतात. तर नक्की करून बघा.